हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
हाय मामांना मावशांना.
<coughs> तर भाऊ बहिणींनो, झाले का नाही सगळ्यांचा चहा पाणी? मी तर आता चहा पिली हो का. माझी तब्येतच बिघडली जरा भाऊ बहिणींनो, तब्येतच बिघडली जरा माझी. गोळी खाल्ली आता चहा बिस्किट खाऊन मी. घशाची पण <coughs> गोळी खायची मला घशाची. <coughs> घसा आणि तीन तडतड करायला लागलाय. पाण्यात बदल झाला म्हणून झालं का काय तसं काय ना, म्हणजे <coughs> आता पाऊस पाणी चालू झालाय मग काही असं आहे. तरी नाकातल्या नळ्या उठते. हे काय गोळ्या आणल्या ते कसल्या चोकायच्या. तुला खायचे का?
अगं
दर मला एक दे, तू एक घे. तर भाऊ बहिणीनं आज तुमचं दाजी कालच आल्या आहे घरी. दाजीने सकाळी मला हे काय बिस्किट गोळ्या आणून दिल्या. बिस्किटाचं पुडं आणल्या तरी फोडून ठेवल्यात वय ह्यात बिस्किट.
अगं मी ते उठायला ठेवलाय बिस्किट.
हो का, बिस्किट फोडून ठेवल्या ते पोरीने.
खाणार
विक्स गोळ्या आणि बिस्किट आहेत. तिथून दुकानात न आणले दाजीने तुमच्या गोळी कसल्या घशाच्या चोकायच्या गोळ्या आहेत ते. आज जरा तुमच्या पूनमताईची तब्येत अचानकच बिघडल्यावर रातच्यापासून कणकणी आली मला लय. कणकणी आल्यामुळं मग मला जरा हे झालं. बघू ती ठेवायची ह्याच्या स्टँड खाली, स्टँड हलतंय. तर काल मी व्हिडिओ टाकला होता भावा बहिणीनं, भावा बहिणींचा, भाव माझी भाऊ भावंड. तर त्याच्यावर मला काय बायांनी काय भावा बहिणींनी मांडली त्यांची त्यांची माझी मतं. काय म्हणत्यास तुझे तू किती सासू सासऱ्यांना सांभाळती असं तसं. आता त्यांना मी काय बोलू भावा बहिणींना? का बोलायला गेले की आपल्या डोक्यावर येतो ताण.
तर म्हणते दुसऱ्या कुंड काय अपेक्षा ठेवते, तू किती नंदांना सांभाळते, तू किती दिराला सांभाळते, असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्याच्यावर मी उत्तर त्यांना नाही दे देत आता, माझं उत्तर लय कडू राहील ना. आणि माझ्या सासरच्या माणसांचं नाव घ्यायला ह्यांना लय पंचायती पडल्या बाय बायांना. माझ्या सासरच्या माणसांचं ध्यान व्हायला लागलं. बरं झालं बायांनो, या तुम्ही या माझ्यावरच मी नाही सांभाळत तर, माझ्या सासूच्या माणसांना मी नाही सांभाळत तर तुम्ही या, तुम्ही सांभाळा. माझ्या सासरची माणसं काय लायकीची आहेत ती मला माहिती आहे ना. आता इथं फुकाटचं सल्ला आहे का म्हणल्यावर देणारच काय काय बायका. आणि राहिली गोष्ट तर मी छाती ठोकू ठोकू सांगितलं नव्हतं ना, मी सांभाळन मी सांभाळन कुणाला, त्याच्यामुळं हे केलं. आणि पाणी बंद करायचं आणि ह्याचं म्हणजे मागं मला एवढं त्यांनी हाणलं मारलं, तेव्हा काय डोळं गेलं होतं का काय बघणार नांचं. हा मला इथं कितीतरी त्रास देते ती विनाकारण, त्यांना तोंड देऊन मी इथं राहते. मी कुठं पळकुटीवानी सारखी इकडं तिकडं कुठं पळते तेव्हा. हं कुणाची कशी जिरवायची मला पण येतं की, <clears throat> कुणाला भिवून मी जात नाही, म्हणून लोक माझ्या डोळा ठेवून आहेत. जसं यूट्यूबवर काय बायका मला विनाकारण त्रास देतात तशीच मला आजूबाजूला बी आहेत की त्रास देणारे. असं आहे का का यूट्यूबवरच आहे होय. पण मी प्रत्येक वेळेस तुम्हाला हीच गोष्ट सांगितलेली आहे भावा बहिणींनो की जो संकटाचा सामना करणार ना तोच खरा माणूस. संकटाचा सामना करणार ना तोच खरा माणूस. आणि संकटाचा सामना करायला पण आला पाहिजे. आता माझ्या अंगात ताकद नाही सध्याची माझी परिस्थिती म्हणजे तुम्हाला सांगू का, माझ्या अंगात एवढी ताकद नाही. मी दिसायला नसती तब्येत आहे माझी, पण माझ्या अंगात थोडासा सुद्धा जीव नाही. उभा राहिलं तरी माझा हातपाय गळतात. आणि माझ्या घरातली माणसं माझी लई काळजी घेतात. माझा नवरा झालं, माझ्या पोरी झालं, त्यांना कळालं ना की मम्मीचं एवढं तेवढं काय दुखतंय तरी त्यांचा जीव नुसता घाऱ्या घाऱ्या होतो. आणि हे बाकीची छरमुड्यांना मी भिवून घर सोडावं का तुमच्या मनाने? हा, आणि ह्यांच्या मोहरं मोहरं करावं का? ह्यांची ज्याची लायकी नाही त्याच्या मोहरं मोहरं मी बसावं का करत? खाऊन पिऊन उलटणाऱ्या जाती. मस केलं काय फायदा झाला, म्हणजे उपयोग झालाय? तीच करत आलं होतं एवढा त्रास देऊन पण. आम्हालाच नाही नीट तर काय आम्हाला काय कोणाला हे करायचं बाई, पेटवायचं बाई. माझ्या लेकरा बाळांना नाही ती नीट. हा, माझं जाऊन दे द्या सोडून, पण माझ्या लेकरांना सुद्धा नीट नाही ती. हा, माझ्या यु इथे इत लेकरांना सुद्धा आहे ना कवा व्यवस्थित नाही. आणि तसल्यांना तसल्यांच्या मोहरं मोहरं मी करू का? स्वप्न बघा स्वप्न. मला ज्यांनी कमेंट केल्यात ना माझ्या सासरच्या माणसांविषयी, त्या बायकांना सांगणं माझं स्वप्न बघा, मी सासरच्या लोकांसाठी काय करण म्हणून. इथून पुढं झालं ना सतरा अठरा वर्ष झालं नवऱ्यावर परपंचा करते, काय नसताना, त्याचं काय नसताना नवऱ्याच्या घरच्या माणसांनी त्याला काय न देऊन त्याचा परपंच केलाय. त्याला साधं राहायला कोपाट सुद्धा दिलं नव्हतं त्यांनी. काय सांगता तुम्ही? त्याच्या त्या आईबापाची परपंचात माझ्या सुई सुद्धा नाही. सुई कशाला म्हणतात ते? घरदार तर लांबच राहिलं. निस्ता नवरा त्यांनी चार माणसात लगीन लावलंय म्हणून नस निस्ता नवरा आहे. कशाला त्यांचं सांगता गुणगान मला? आणि ती बी न देऊन सुद्धा त्याचा परपंच करते तर मला त्रास देते ती. एखादी म्हणली असती की आपल्या लेकाचा परपंच कशी का व्हायना रडत पडत त्याचा एवढा मार खाऊन करते, मग आपण कसं राहावं तिच्याबरोबर, ह्याचा विचार केला का त्यांनी कधी? एवढा नवरा कधी वाईट मार्गावर नाही बाई. हा, बाय कधी वाईट मार्गावर नाही, कुणाकडे वाकड्या नजरेने बघत नाही, वाईट वागत नाही. आपल्या नव लेकावर आपल्या तिनं जीव जाळती, आपल्या लेकाला जीवाचं जीवाचं रान करून बघती. हा, कधी ह्या गोष्टीचा विचार केला का माझ्या सासरच्या माणसांनी? तेव्हा मला सासरच्या माणसाचं ज्ञान गुण वाटप करायला आल्या बायका इथं. हा, त्यांच्या लेकाच्या परपंचासाठी मी कधी जीवाचा विचार नाही केला. त्यांनी काय दिलं नाही ह्याची अपेक्षा नाही ठेवली त्यांनी मला काय द्यावा म्हणून. जेवढं माझ्याच्यानं होता होईल एवढं मी प्रयत्न केले आहे त्यांच्या लेकाचा संसार करायसाठी. काय सांगायला लागल्या ग मला भाषण इथं ठोकायला? फुकाटचं भाषण तिकडं वाटप करत जावा, मला नका सांगत जाऊ. आणि सासरच्या माणसांबद्दल मला जर ज्ञानगान वाटप करत बसले ना तर नक्कीच माझं वाईट रूप बघाय भेटेल तुम्हाला. त्याच्यामुळं माझं आहे ना, मला शांत राहते मी, शांत राहू द्या. चैतन करायचा प्रयत्न करू नका माझा.
आल्या शा सासर सासरच्या लोकांच्या वकीलनी, तू किती सासू सासऱ्याला सांभाळती. त्यांचा पेट करा तिकडं नेऊन, आणि लय जर वाटत असलं तर तुमच्या घरी न्या सांभाळायला सासून सासरं. एकालाच कव कवा मा माझ्या नवऱ्याला आहे ना पोटचा लेक असून त्याच्याकुंड धुणं भांडी सगळं करून घेत होती, पण त्याला एक कवा एक टायमाला तुकडा घातलेला हांगू हांगू काढणारी ना अवलाद सासू म्हणणारी. कवा लग्नाच्या आधी त्याचं ऑपरेशन केलेलं, कवा त्यो दहावीला का काय होता तवा त्याचं नरड्याचं ऑपरेशन केलेलं, त्याला सारखी त्याच्या बायकोला पैसे मागती, त्याचं ऑपरेशन केलेलं पैसे दी. मग हिने कशाला काढायचा होता? मी सांगितलं होता काय काढायला? हा ऑपरेशन लग्न केलेलं पैसे बायकोला मागती ती. अशा आता हाय तर काय तुमच्यात पद्धती? हा आणि एका लेकीला आणि लेकालाच पार घालून घ्यायचं करते, आणि ह्याने काय गुढी मारले ती होई. हा त्याच्या बायकोला खाऊनेवानी, त्याच्या लेकरांना खाऊनेवानी. हम्म आणि माझा लेक वरच्या वरच्या मनाने माझा लेक माझा लेक करायचा. आणि राहिली गोष्ट तर ज्या वेळेस आता काय काय लोक म्हणतात की आई बापाकडे भाकरी खात होता, आई बापाकडे भाकरी खात होता, काय नव्हती भाकरी घालत, हिथूनच तो भाकरी घेऊन जायचा आणि खायचा तिथं. पण आता तो मला भांडत होता म्हणून सांगायचा की आई पैशी खातोय भाकरी, आई किती घालणारी नाही ती साऱ्या जगाला आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना माहिती. एक कधी एवढा चतकोर तुकडा घातलेला शंभर वेळा हांगून काढणारी बाई आई. आणि तिचं कौतिक मला इथं सांगाय आल्या बाया गुणाच्या. साधा टोम्या आहे ना टोम्या भावा बहिणीनं, आता काय तुम्हाला सांगायचंय, मी पाळलेलं तिला कुत्रं सुद्धा खपत नाही. माझ्या परपंचात तर लांबच राहून त्या टोम्याला सुद्धा खाऊनेवानी करते, त्याला सुद्धा दारात येऊ देत नाही. आता ती टोम्या ती मुक्क जित्रा भाई, त्याला काय समजतंय का? आताच माग आता आठ दहा चार आठ दिवस होऊन गेलं, आताच भांडणं झाली ती या त्या टोम्या वाचून. त्या टोम्याला आहे ना दारात सुद्धा उभा राहू देना, हानू हानू लावतीय. मग त्या टोम्याने काय केलं, ती मुक जित्राबाई का तर ती टोम्या आमचा आहे म्हणून आम्ही सांभाळाय त्याला, म्हणून त्याला अधिकार नाही तिच्या इथे जाण्याचा येण्याचा. अशी बाई कुठं बघितली का तुम्ही? हा आहे का तुमच्यात पद्धत आहे का काय? आणि माझ्या सासरच्या लोकांची वकील आली मला इथं जाब विचारायला. राहिली गोष्ट तर पाण्याची ह्याची, तर मी हिमतीनं कष्टाने सगळं उभा केलंय. काय कुठल्या कोल्या कुत्र्यांना द्यायची गरज नाही माझी, कुणाच्या जीवावर नाही मी. ज्यावेळेस माझ्यावरच टाइम होतं, मी एवढा हालाकीत दिवस काढलं, तवा तवा कुणी सगळ्यांपाशी तवा होतं, तवा कुणी काय दिलं मला, तवा मी ह्यांना देत बसू काय नाही कुणाला देणार मी.
जेव्हा मी वाईट दिवस काढत होते तेव्हा ही राज्य करत होते सगळी लोक. आता देवाने मी राज्य करती. माझ्या नशिबात होतं मी हालाकीचा दिवस काढलं म्हणून माझ्या भोलेनाथाने मला चांगलं दिवस दाखवलं. हा, मी लोकांसारखी नीतिमत्ता वाईट ठेवून चालली नाही. माझी स्वतःची नीतिमत्ता चांगली मोकळ्या मनानेच ठेवूनच चालली. कष्टावर विश्वास ठेवला. देवाला फक्त साथ मागितली, कष्ट पण विश्वास मात्र माझ्या कष्टावरच मी ठेवला. तर मला सांगायची कोणाची गरज नाही छारमुड्याची. राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याची, नवरा माझा ऐकतो. बाई माझा नवरा ऐकत असला तरी काय मी बाहेर फालतूगिरी करून नवऱ्या नवऱ्याला ऐकाय नाही लावलं की मी काही पण करतीन तू माझं सगळं ऐक, असं नाही. नवऱ्यापाशी इमानदारीनं परपंच करते. त्यांनी माझं ऐकलं म्हणजे काय नवाल नाही झालं. त्याचा सगळा परपंच हँडल करते. तीन लेकरं शिक्षणापासून शाळे खाण्यापिण्यापासून आज एवढा सांभाळायचं गावाच्या ठिकाणी राहून करून दाखवा मला येऊन इथं. कशाला सांगत्यात हुर्रे हुर्रे मला. हा, एवढा परपंच हँडल करायचं सोपं नाही. महिना हप्ता चार चार आणि पाच पाच भरायचं सोपं नाही गोष्ट ही वाटती तेवढी. एवढं हँडल करते. नवऱ्यानं माझं ऐकलं चार दोन गोष्टी त्याच्या भल्यासाठी सांगितल्या तर काय त्यात नवाल नाही झाली. तुझा नवरा तुझा ऐकतोय, ऐकायलाच पाहिजे. त्याचा परपंच मी एकनिष्ठेनं करते या, फालतूगिरी करून करत नाही. तेव्हा लागल्या मला इथं ज्ञानगुण वाटप कराय. चला भावा बहिणीनं, बास एवढंच माझ्या सासरच्या वकिलनीसाठी, वकिलीनी वकिलनी आलेल्या त्यांच्यासाठी. तुमच्या पूनमताईची जरा तब्येत थोडी बिघडली पण हाय मी टक्कर द्यायला खंबीर. एका गोळी खाल्ली आताच मी, मी टेन्शन घेत नाही. एका गोळी खाल्ली मी टक्कर द्यायला खंबीर असते. कुणी येऊ द्या माझ्याकडं, वकिलाच्या वरची वकिलीन मी पण आहे. या या मला प्रश्न विचारायला मी देते उत्तर, जशी तुमची प्रश्न येतील त्या पद्धतीनं. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? चला मग बाय बाय सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. किती जरी दुखलं तरी व्हिडिओ तर टाकणारच आहे मी, त्यात काय वाद नाही. हा, गोळ्या खाऊन.